आदिवासी बांधवांकडून कल्याणनगर माळशेज हायवेवर रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. आदिवासी पेसा 17 संवर्ग पदांच्या भरतीच्या मागणीसाठी गेल्या 21 दिवसापासून नाशिकच्या गोल्फ क्लब येथे सुरू असलेल्या उपोषणाला आदिवासी विद्यार्थी बसले असून त्याची सरकारने कोणत्याच प्रकारची दखल घेतली नसल्यामुळे महाराष्ट्रातील 13 जिल्ह्यात एकाच वेळी रास्ता रोको आंदोलन करत असल्याने मुरबाड तालुक्यातही 21 रोजी कल्याण nagar हायवे मोरोशी येथे सकाळी 11 वाजता सर्व आदिवासी समाज बांधवांच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. यावेळी अनेक वक्त्यांनी आपला निषेध व्यक्त करत सरकारवर नाराजी व्यक्त केली आहे. पेसा भरती लवकरात लवकर करा, नाहीतर संपूर्ण गाव बंद केलं जाईल असा इशाराही शासनाला देण्यात आलाय. यावेळी मुरबाड तहसीलदार देशमुख यांनी हे निवेदन स्वीकारले. निवेदन आजच राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना दिले जाईल असं सांगत आपण आदिवासी समाजाच्या भावना सरकारपर्यंत पोहोचू असं आश्वासनही यावेळी तहसीलदार देशमुख यांनी आदिवासी बांधवांना दिलंय. 17 संवर्गातील पेसाची भरती ही न्यायालयाच्या अधीन लवकरात लवकर सुरू करावी या मागणीसाठी गेल्या 21 दिवसापासून नाशिकच्या गोल्फ क्लब मैदान येथे आदिवासी बांधव उपोषणाला बसले. मात्र यावर कुठलाही तोडगा न निघाल्याने अखेर आदिवासी बांधवांनी एकाच दिवशी 13 जिल्ह्यात रास्ता रोको आंदोलन करत सरकारला इशारा दिलाय.
आदिवासी बांधवा जागा हो, आदिवासी बांधवा जागा हो.
इथं उपोषणकर्त्यांच्या सपोर्टसाठी आपण सर्व इथं उपस्थित राहिलेले आहात. ज्या कायदेशीर मार्गानं, न्यायशीर मार्गानं आपण आज आपलं निवेदन देत आहात, तसेच आपल्या जे काही न्याय हक्कासाठी आपला जो पाठिंबा आहे, आपली जी एक कळकळ आहे ती मी आपल्याला शब्द देतो की मी महामहिम राज्यपाल यांच्याकडे आपलं निवेदन पाठवतो, कारण ह्याच्यामध्ये निर्णय घेण्याचे अधिकार महामहिम राज्यपालांना आहेत. तसेच आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सर्व प्रशासनाला मी हे निवेदन आपल्या ज्या काही तीव्र भावना आहेत, आपण ज्या इथं व्यक्त केलेल्या आहेत, त्या आपल्या भावना मी पत्राच्या माध्यमातून जेवढं मला शक्य होईल तेवढं मी आपल्याला तिथं पोहोचवायचं मी आपल्याला ग्वाही देतो. आणि आज इथं आपण सनदशीर मार्गाने, शांततेच्या मार्गाने जे आपलं निवेदन दिलं, आपले जे न्याय हक्कासाठी आपण आपला आवाज इथं उठवला, त्याच्यासाठी आपण खूप खूप सहकार्यानं भूमिका घेतली, त्याबद्दल मी तालुक्याचा प्रशासकीय प्रमुख म्हणून आपल्या सर्वांचे आभार मानतो. तसेच विशेष पोलीस प्रशासनाचे आभार मानतो की त्यांनी आपल्याला जे काही मदत केलेली आहे. इथं रास्ता रोको करताना तुमच्या पण भावना आम्हाला सांभाळायच्या आहेत आणि आम्हाला प्रशासनाचा पण कारभार करायचा आहे. ह्या दोघांची सांगड पोलीस प्रशासन घालून दिली, त्याबद्दल मी त्यांचे देखील आभार व्यक्त करतो. प्लस आपले जे काही लोकप्रतिनिधी आहेत, सर्व समाज बांधव आहेत, त्यांनी पण शांततेच्या मार्गाने आज इथं मोर्चा काढला, निवेदन दिलं, त्यांचे बी आभार मानतो. माननीय आमदार महोदय यांनी देखील आपल्याला सपोर्ट करायला मला स्वतः सांगितले, निर्देश दिले की आपण स्वतः उपस्थित राहा, त्यांच्या भावना जाणून घ्या आणि माझ्यापर्यंत कळवा. मी त्यांचे देखील इथं आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
20 दिवस या ठिकाणी नाशिक येथे आमचा आदिवासी समाज बांधव उपोषणासाठी बसलेला आहे. पेसा 17 संवर्गातील पदभरती संदर्भात या ठिकाणी आंदोलन चालू आहे, परंतु शासन दरबारी कुठल्याही पद्धतीचं त्या ठिकाणी दखल घेतलं जात नाही. म्हणून आज या ठिकाणी संपूर्ण राज्यभर या ठिकाणी चक्काजाम आंदोलन आम्ही सर्वच आदिवासी बांधव करत आहोत. निश्चित पद्धतीने याकडे शासनाने तात्काळ लक्ष द्यावा, अन्यथा हा समाज या रस्त्यावर उतरून आणि तीव्र पद्धतीचा.
Star 24 Fast News किरण कारभळ, मुरबाड.